LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जतेत भाजपच्या बैठकीत जोरदार राडा, भूमिपुत्रावरून उफाळला वाद. आमदार पडळकर व रवी पाटील समर्थक भिडले. माजी आमदार विलासराव जगताप, प्रकाश जमदाडे यांची अनुपस्थिती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत येथे भारतीय जनता पार्टीने आयोजित केलेल्या बैठकीत भूमिपुत्राच्या प्रश्नावरून जोरदार राडा झालाय. या वादामुळे भाजप अंतर्गत सुरू असणारी धुसफूस निवडणुकीच्या तोंडावरच उफाळून आले. हा वाद आमदार गोपीचंद पडळकर व तमनगोंडा रवी पाटील या दोन्ही गटात झालाय. दोघांचे समर्थक एकमेकांना भिडल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. रविवारी जत विधानसभा क्षेत्राचे प्रभारी रमेश देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी चार वाजता डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या उमा नर्सिंग कॉलेज येथे भाजपच्या प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत जत विधानसभा मतदारसंघ पुन्हा भाजपकडे कसा घेता येईल या संदर्भात चर्चा आणि उमेदवारीबद्दल पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यात येत होता. दरम्यान याच बैठकीत उमेदवारीवरून रवी पाटील यांच्या पदाधिकाऱ्यांनी जतमध्ये भूमिपुत्राला संधी द्यावी असा मुद्दा मांडलाय. याला आमदार पडळकर समर्थकांनी आक्षेप घेतलाय. यावरूनच जोरदार वादावादी सुरुवात झाली. या बैठकीस भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे दोन्ही बाजूने जोरदार खडाजंगी आणि वादावादी होऊन एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार येथे घडलाय. वाद विकोपाला जात असल्याचे लक्षात येताच ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, प्रभारी रमेश देशपांडे, प्रभाकर जाधव, आप्पासाहेब नामद, दिग्विजय चव्हाण आदींनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचे आवाहन केले. जत विधानसभेसाठी भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर हे इच्छुक आहेत, तर जतमधून तमनगौंडा रवी पाटील, प्रकाशराव जमदाडे, शंकर वगरे, डॉक्टर रवींद्र आरळी आदी इच्छुक आहेत. येथे पडळकर इच्छुक झाल्याने स्थानिक भूमिपुत्र आणि पडळकर समर्थक यांच्यात गेल्या सहा महिन्यांपासून अंतर्गत धुसफूस सुरू आहे. पक्षाने अजून कोणालाही उमेदवारी दिल्याचा शब्द दिला नसला तरी दोन्ही गटाकडून उमेदवारी आपणालाच असा दावा केला जात आहे. शिवाय इच्छुकांकडून जोरदार मोर्चेबांधणी देखील करण्यात येत आहे. उमेदवारीच्या याच प्रश्नावरून जत भाजपमधील अंतर्गत वातावरण प्रचंड तापले. त्याचा पहिला स्फोट शनिवारी प्रभारी रमेश देशपांडे यांनी आयोजित केलेल्या बैठकीतच झाला. शिवाय निवडणूक जवळ येईल तसे उमेदवारीच्या प्रश्नावरून वातावरण आणखीन चिघळत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पक्षाचे वरिष्ठ नेते आता जत विधानसभेचा तिढा कसा सोडविणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागलेत.
कुणीही वैयक्तिक कुणावरती काही बोलू नका. आपली युनिटी एकत्र राहिली पाहिजे, आपण सगळेजण एक राहिलं पाहिजे. आपणाला कुणावरही दोष नाही. एखाद्याने कुणाने स्वतःच्या जर का भावना बोलल्या असतील तर त्या भावना आपण माघारी घेऊ, तो कुठलाही विषय आपण घेऊ नका.
हे मला माझं ऐकणं थोडं ऐका. आता हे मीटिंग संपवायचं असते का तुम्ही काय करणार बोला. इकडे नुसतं बूथ कमिटीचं बोलायचंच आहे, म्हणजे बाकी सोडून काही विषय इकडे नाही आहे.
हॅलो, सर्वांनी शांत घ्या, सांगतो, शांत घ्या सगळे. शांत. काय हे या ठिकाणी दादागिरी चालणार नाही, या ठिकाणी दादागिरी चालणार नाही. कोणी असू दे, ते कोणी असू दे, दादागिरी चालणार नाही. डी एस कोठे बघा तरी. ए काय करणार आहे, काय करणार आहे, काय करणार आहे, काय करणार आहे? हा? कार्यक्रम आम्ही नियोजन केलं होतं.
हॅलो, हॅलो, एक मिनिट, एक मिनिट. नेते जर भांडायला लागले तर काय तुम्ही काय करायचं? नेते भांडू नका.
हॅलो हॅलो, अहो इथं आपण पक्षाचं काम करण्यासाठी आलो, आपण भांडण्यासाठी आलेलो नाही. तुमचे भांडणं ऐकायला आम्ही आलेलो नाही. आम्ही प्रत्येक भागातला भाजपसाठी कसं कार्य करता येईल यासाठी आलोय. तुमचे भांडणं ऐकायला आलेलो नाही. तुम्ही भांडू नका, प्रत्येकाला बोलण्याची संधी आहे. तुम्ही कुणीही भांडू नका, आपापल्या जागेवर आपण जाऊन बसा आणि कार्यकर्त्यांना थोडी दोन बोलण्याची दोन मिनिटं संधी द्या. प्रत्येकाने आपापल्या जागेवरती जावा, कुणी स्टेजवरती गर्दी करू नका. तुम्ही सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, कृपया सर्वांनी खाली जावा. आपण आपण चांगल्या कार्यक्रमाला गोंधळ करू नये ही कळकळीची विनंती आहे सगळ्यांना माझी. जर तुम्ही अशी सगळेजण गोंधळ करत बसला तर आम्ही काय?
सर्व नेते मंडळींना आमचं विनंती आहे, प्रत्येक गाव आणि बूथ प्रमुखांचा तुम्ही ध्वनी.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.